नमस्कार भक्तांनो भक्तांता गणपती आज आपण एक शक्तिशाली आहे की हा मंत्र श्रवण करताना तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा श्रवण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी समस्या दूर होतील तुमच्या शक्तिशाली आणि पैशाची कमतरता व्यवसाय बंद होत असेल तुम्हाला मार्ग मिळत नसेल तुमच्या मेहनतीला यश येत नसेल तुम्हाला स्वतः काहीतरी मोठं स्वप्न पूर्ण करायचं आहे पण त्यासाठी तुमच्याकडे पैसा, पैसा नाही तुमची सर्व कामे अपूर्णच राहतात नोकरीसाठी प्रयत्न करता पण त्यात यशस्वी होत नाही तर मग आता अजिबात काळजी करू नका गणपती बाप्पांचा हा मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर आता हा मंत्र मोठ्या भक्तिभावाने श्रवण करा आपली सर्व कामे पूर्ण होणार या आशेने हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा श्रवण करा गणपती बाप्पा तुमच्या सर्व समस्या दूर करून तुमची सर्व स्वप्ने नक्कीच पूर्ण करतील या व्हिडिओला तुम्ही आताच लाईक करा कारण गणपती बाप्पाचा मंत्र मंत्रमुग्ध करणारा आहे मंत्र श्रवण करतानी फक्त आपल्या मनात गणपती प्रार्थना करा गणपती बाप्पा माझ्या सर्व समस्या दूर करा भक्तांनो तुम्ही खूप कष्ट केले आहेत तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही, तुम्ही खूप प्रयत्न करता पण मार्ग मिळत नाही पैसा मिळत नाही सदैव पैशाच्या चिंतेत असता हा मंत्र श्रवण केल्यावर तुमच्या सर्व अडचणी नष्ट होणार तुम्ही फक्त मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पांना प्रार्थना करून हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण करा कमेंट मध्ये गणपती बाप्पांचा मंत्र श्रवण केल्यावर तो एक वेळा नक्की टाईप करा गणपती बाप्पा प्रसन्न होतील तुमच्यावर आणि या व्हिडिओला लाईक करा चला तर मंत्राला सुरुवात करूया ओम विघ्न घराय नमध ओम विघ्न घराय नमध ओम विघ्न घरा